तर आज आपण विशेष करून ही जी पायी दिंडी आहे त्याच्याबद्दल वर्णन करू. आपले संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये जर पाहिलं तर संत तुकाराम महाराजांचा जो अभंग ग्रंथ आहे पाचवा वेद म्हटला जातो आणि ह्या वेदाचा सार किंवा भगवत भक्ती कशी व्यावहारिक असली पाहिजे याचं अतिशय सुंदर वर्णन केलेले आहे. तर आपल्याला प्रश्न पडला असेल, दरवर्षी दिंडी निघतीये किंवा वारकरी पंढरपूरला का जातात आणि कशासाठी जातात आणि ह्या दिंडीचं महत्व काय? तर संत तुकाराम महाराज एक अभंगामध्ये म्हणतात, होईन भिकारी पंढरीचा वारकरी, हेची माझा नेम धर्म, मुखी विठोबाचे नाम, हेची माझी उपासना, संते लागे चरणा, तुका म्हणे देवा हीच माझी भोळी सेवा. किती सुंदर अभंग आहे. साध्या सोप्या भाषेत काय, होईन भिकारी पंढरीचा वारकरी. भिकारी काय, या जगामध्ये सगळेजण भिकारी आहेत, कुठं ना कुठं मागत राहतात. आपण पण मागतो. श्रीमंत कोण आहे? ज्याच्याकडे काही नसून सगळं समाधानी आहे तो श्रीमंत आहे. पण ज्याच्याकडे सगळं असून सुद्धा मागत राहतो, सगळं असून सुद्धा मागत राहतो, त्याला भिकारी म्हणतात. पण हे संत तुकाराम महाराज भिकारी का म्हणतात स्वतःला? तर भगवंताकडे त्यांची कृपाने दया मागतायत आणि ही खरी वास्तविक दया, ही भीक मागितलं पाहिजे. या जगातल्या वस्तू मागणं सोपं असतं, पण त्या काळानुसार नष्ट होतात. पण पांडुरंग काय मागितलं पाहिजे हा सगळ्यात महत्वाचा विषय. आणि म्हणून ते म्हणतात हेची माझा नियम धर्म, एकच नियम धर्म आहे, बाकीतले कोणते नियम धर्म? आणि काय, मुखी विठोबाचे नाम, भगवंताचे नाम. भगवंताचं जेव्हा नाव घेतात, काल मी एक प्रवचन केलं, म्हणलं जर तुम्ही ह्या जगामध्ये कोणाला नावानं आवाज दिला ना तर तो व्यक्ती तुमच्याकडे येतो. तसंच तुम्ही भगवंताला बोलवलं तर भगवंत तुमच्याकडे येते, आणि तुम्ही जर भगवंताला नाही बोलवलं तर भगवंत त्यांच्या धामात तसेच राहणार आहेत. त्यांना तुम्ही बोलवलं पाहिजे. म्हणून काय, मुखी नाम. तुम्ही म्हणता ना आम्हाला काम धंदेत महाराज, नोकरी जावं लागते, व्यवसाय करावं लागते. तुकाराम महाराज आणखी म्हणतात हाती का मुखी नाम. तुमच्या हातानं काम चालू द्या, आपण गप्पा मारतो, बडबड करतोच ना, पण काम चालतच राहते. तसं हाती का मुखी नाम असलं पाहिजे. आणि ते म्हणतात हेची माझी उपासना, एकच उपासना आहे जगामध्ये, दुसरं कोणते नाही, भगवंताचं नाम. काय लागे संताचे चरण. म्हणून एकूण एकाच्या दंडवत करतात, पाया पडतात. का बरं पाया पडतात? त्याच्या मागचे दोन कारण आहेत. एक तर मी नम्र भावनेनं माझे ते स्वामी, म्हणून इस्कॉन मध्ये प्रभूजी का म्हणतात की तुम्ही माझ्यासाठी स्वामी आहात आणि मी तुमचा सेवक आहे. आणि माताजीला माताजी का, तर एक पत्नी सोडून सगळ्यांना माता व्रत धारण केलेलं आहे. ही भावना जेव्हा वैकुंठ यालाच म्हणतात, वैकुंठात तिथं नाही की इथंच आहे तुम्हाला मग याच्यावर खूप विवेचन आहे. तुका म्हणे देवा हीच माझी साधी भोळी सेवा, साधी सिंपल आहे. म्हणून पंढरपूरचा जो वारकरी आहे ह्या भावनेन जातो. काय होईन भिकारी पंढरीचा वारी. वारी या शब्दाचं काय? वारी वारी जन्म मरणाची वारी, हरी पडलो आता संकट निवारी. दुर्गादेवीची आरती म्हणतो, पण वारी काय संकट निवारण कोण काढतंय? हरी. म्हणून जे जन्ममृत्यूच्या चक्रा जर वाचवायचा असेल, जो येरझारा वाचवायचा असेल तर पंढरपूरची वारी केली पाहिजे. म्हणून शिक्षाष्टमवर एक वाक्य खूप सुंदर म्हणतात, तुमचं शरीर झिजतंय, झिजत राहणार आहे, पण तुम्ही ते भौतिक संसारासाठी झिजवलं तुमच्या हाताला काहीच येणार नाही. पण ते शरीर जेव्हा पांडुरंगासाठी झिजवतात ना, तर पांडुरंग त्या सेवेचं लक्ष ठेवतो. म्हणून तुम्हाला ठरवायचं कोणासाठी शरीर झिजवलं पाहिजे. म्हणून इथे ते म्हणतात की आपल्याला ही वारीत सोड. आणि का वारीत गेलं पाहिजे? तर वारीत काय भावना असली पाहिजे? उत्कंठा, तळमळ असली पाहिजे. जसं भूक लागलेल्या व्यक्तीला भुकाच्या अन्नाच्या प्रती तळमळ असते, मदिरापान करणारा मदिराच्या प्रती तळमळ असते. जसं एखाद्या कामी स्त्री किंवा एखादा कामी पुरुष एकोणाकाला तळमळ करीत असतो, तसाच हा वारकरी उत्कंठन तळमळीने हे बघतो की मला माझे पांडुरंग कधी भेटतो. आणि त्यासाठी तो शारीरिक अवस्था, बाहेरची भौतिक अवस्था, सामाजिक अवस्थेचं कोणतंही लक्ष न ठेवता पायातून खडी टोचतात, दगड टोचतात, काटे मोडतात, वरतून ऊन लागतंय, पाऊस पडतो, झोपायची जागा नाही, खायला अन्न नाहीये, पण एक एक दिवस मोजत राहतो. आता 20 दिवस राहिले, आता 18 दिवस राहिले, 15 दिवस राहिले, आणि एक एक दिवस तो मोजून जात असतो. आणि का तर त्या दिंडीमध्ये काय भावना असते त्यांची? जाताना भगवंताचं नाव, प्रत्येक स्त्रीला माते समान, वैष्णव त्यांना माऊली म्हणून, माऊली म्हणजे सगळ्यांना भगवंताचं आधार असते, स्त्री असो का पुरुष असो, माऊली याचा अर्थ काय? दया करणारा. आणि मग तिथे भेदभाव नाही, कोण्या जातीचा आहे, कोण्या धर्माचा आहे, काळा गोरा, ज्ञानी अज्ञानी, गुणी, काही बघितलं नाही, सगळ्यांना समदृष्टीने व्यवहार केले जाते. माऊली माऊली म्हटल्या जाते, सगळ्यांना मान सन्मान आदर ह्या सगळ्या जाती पंथाचा, यालाच म्हणतात एक जी वैकुंठ धामाची भावना निर्माण करणं. आणि असं केल्यानंतर त्या सगळ्या सुविधा नसताना कोणताही भेदभाव न करा, स्त्री पुरुष हा भेदभाव न करता ते सगळे एकत्र जातात आणि माऊली माऊलीचा जप करून जातात. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय, ते वैष्णव सेवक करीत असताना तन मन धनाने भगवत चिंतन करतात. ही वारी काही साधारण नाहीये. जसं श्रीमद भागवतामध्ये प्रल्हाद महाराज नविध भक्तीचं वर्णन करतात. नविध भक्ती आपण घरी बसून नाही होत, पण जेव्हा तुम्ही वारीला जाता तर नविध भक्ती तुमची आपोआप होऊन जाते, नॅचरली, तुम्हाला करायची गरज बी नाही पडत. कसं? श्रवणम कीर्तना विष्णू स्मरणम अर्चनम वंदनम दास्यम साख्यम आत्म निवेदन इति अर्पिता पुंसा भक्तीचे 9 लक्षण. प्रल्हाद काय मारता? श्रवणम कीर्तनम. श्रवण म्हणजे काय? रोज कीर्तन होत असतात, काही नाही काही कीर्तन होत असतात, महाराज लोक, बाबा लोक प्रवचन करतात. त्या प्रवचनाने कीर्तनाच्या माध्यमातून काय करतात? श्रवण करतात. कीर्तन काय करतात? रोज भगवंताचं नाव घेतात, रामकृष्ण हरी, गोविंद गोपाल, भजन, कीर्तन, या दोन्ही गोष्टी करतात. त्याच्यानं स्मरण, स्मरण काय होतं त्यांचं? अरे आता मला पांडुरंगाचं दर्शन करायला भेटणार आहे, ते सावळं रूप पांडुरंग विठेवर उभं असलेलं, त्या स्मरणाच्या भावनेमध्ये ते काय करतात? जातात. त्याच्यानं अर्चनम, अरे अर्चनम म्हणजे काय की तुळशी देवीची सेवा करतात. सकाळी काकडे आरती करत असताना ते पांडुरंगाला नाही का भजन गात असतात, हे अर्चनम आहे. अर्चनम झाल्यानंतर काय? वंदनम. वंदनम म्हणजे सगळ्या संतांच्या चरणाचे दंडवत करतात. तुळशी असो, भगवान पांडुरंगाचे असो किंवा संतांच्या पालख्या असो, त्यांना ते काय करतात? नमस्कार, ते वंदनम करतात. वंदनम झाल्यानंतर काय? दास्यम. दास्यम म्हणजे तिथे कोणी स्वामी होण्यासाठी जात नाही वारीमध्ये. तर माऊली म्हणजे काय? ते स्वामी आहेत आणि मी कोण आहे? सेवक आहे. आणि म्हणून तिथं काय दिलेलं आहे? संत चरण दास असं नाव देतात ते, किंवा संत चरण दास म्हणजे मी संताच्या चरणाचा धुळीचा दास आहे. म्हणून तिथे मी बघितलं लहानातल्या लहान माणसाच्या पण पाया पडतात, काही नाही, एकूण एकाला असा भेदभाव नाही. म्हातारा माणूस सुद्धा लहान मुलांच्या पाया पडतो का? तिथं भगवंताच्या भक्ताचं स्वरूप म्हणून त्यांच्याशी आदर सन्मान केला जातो. अशा प्रकारे त्याच्यानंतर साख्यम. साख्यम म्हणजे काय? सगळे वारकरी वैष्णव एक मित्रवत व्यवहार करतात, भेदभाव करत नाहीत, मित्रवत करतात. आणि त्याच्यानंतर आत्मनिवेदन. आत्मनिवेदन म्हणजे आपल्या जे काही आपल्याकडे आहे ते सगळं समर्पित करतात. म्हणजे एक वारीमध्ये का बरं वारी जन्ममृताची वारी म्हटलेलं आहे? कारण तुम्हाला सगळे नविधा भक्ती करायला भेटते आणि तुळशी महाराणीला वहन केल्या जाते. अशा प्रकारे जेव्हा जातात केल्यानंतर तिथे नविध भक्तीचं विश्लेषण ह्या दिंडीमध्ये होते. म्हणून आजकाल तर खूप लोक शरीराने तिथे जातात. काही जण मी पाहिलंय गावाकडे घरातल्या काही कटकटीमुळे नाही का लोक जातात, हरकत नाही, येणे घेणे प्रकारे जातात. पण तिथे गेल्यानंतर तुमचं शरीर तिथं असेल आणि मनाने तुम्ही इथं असाल तर दिंडी नाही. पण तुम्ही शरीराने इथे राहा पण मनाने दिंडीत असाल तरी तुमची वारी घडतीये. मग तिथे गेल्यानंतर भौतिक संसाराच्या, राजकारणाच्या, समाजाच्या सगळ्या 21 दिवसाचा जो तो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये एकमेव ध्येय असलं पाहिजे की वर्षातून मी संसाराचं खूप नाही का रडगाण राहिलेले, आता ह्या दिंडीमध्ये केवळ मला भगवत चिंतन झालं पाहिजे. म्हणून लोक मी बघतोय की मोबाईल घेऊन नाही का घरच्या गप्पा मारतात. मी माझे वडील दरवर्षी जातात, मी एक दिवस फोन लावला, ते म्हणले सगळे असे टवळकं करून गप्पा मारत बसतात. म्हणलं तसं नाही, तिथे गेल्यानंतर भगवत चिंतन करा, माळ जप करा, ही तुमची खरी वारी आहे. आणि असं केल्यानंतर पुढे हे आषाढ शुक्ल एकादशी तर कार्तिक शुक्ल पक्षी या दोन एकादशीमध्ये जातात आणि मोठे वारीला सगळे गेल्यानंतर इथे ह्या वारीचं महत्व सांगितलेले. आणि एवढं वारी गेल्यानंतर याचा इतिहास काय, तर जेवढा मी अभ्यास केला आणि परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराजांनी एक सुंदर पुस्तक लिहिलं भुई वैकुंठ, तसंच बरेच काही इतिहासकार पांगरकर महाराज आहेत आणि जुन्या काळातले जेवढे काही मला बुक्स भेटले त्याच्या आधारित मी प्रवचन केलं. तर ही इतिहास ज्ञानेश्वर माऊलीचे वडील विठ्ठल पंतापासून यांच्या दिंडीचं वर्णन येते. येऊन त्यांचे आजोबा येऊन पंजोबा त्यांची पण ते दिंडीला जायचे, ते त्यांनी दिंडी केली आणि केल्यानंतर संत तुकाराम महाराज सुद्धा दिंडीला जायचे. पण ही दिंडीची जी प्रथा होती ते संत तुकाराम महाराजांच्या वंशावळीत नारायण महाराज यांनी सूत्रबद्धता नाही का आणली आणि त्याच्यानंतर नारायण महाराजांनंतर एक दोन सिस्टम चालू केली. काय केले की पहिले नुसत्या दिंड्या जायच्या, पण पालखीची सुरुवात हे नारायण महाराजापासून चालू केलेली. मग प्रथम त्यांनी तुकाराम महाराजांच्या पालखीचे चरण पादुका स्टार्ट केल्या आणि नंतर ज्ञानेश्वर माऊली आणि मग महाराष्ट्रातले जेवढे जेवढे संत होते त्या संतांच्या पालख्या तेव्हापासून सर्व चालू केल्या. आणि केल्यानंतर तुकाराम महाराजांचे जे नारायण महाराज वंशावळी होते त्यांनी त्या सुरू केल्यानंतर पुढे ग्वाल्हेर शिंदे सरकारमधले पदरी सैन्याधिकारी हैबतराव बाबा आफळकर यांनी दिंड्यामध्ये सूत्रता आणली, कारण त्यावेळेस पुढे जायचा मागे जायचा खूप वाद व्हायचा, म्हणून याच्यामध्ये सिस्टमॅटिक आणले. तर ती का बरं सिस्टमॅटिक आणले, कारण वारकरी संप्रदाय त्या टायमाला प्रमुख नाव पडलं, पहिले भागवत संप्रदाय, कारण की तिथे खूप वाद व्हायचे. ज्ञानेश्वर माऊली हे नाथपंथी असायचे, मच्छिंद्रानं बोध गोरक्षाने केलं, ते नाथ संप्रदायातून यायचे. त्याच्यात तुकाराम महाराज हे निंबार्काचार्य किंवा वैष्णव संप्रदायातून यायचे. एकनाथ महाराज हे काशी याच्यातून शिक्षण घेतले म्हणून ब्रह्मवादाचे संप्रदाय, असे सगळे संप्रदाय वेगवेगळ्या याच्यातून यायचे आणि म्हणून ते काय करायचे त्याच्यामध्ये चढाओढ लागायची आणि मग आपला संप्रदाय मोठा तुमचा संप्रदाय मोठा असा भेदभाव होऊ लागला. त्यावेळेस हैबत बाबांनी काय केलं, सगळ्यांनी एक छत्राखाली आणले आणि म्हटले तुम्ही वारी करतात ना, म्हणून आजपासून ह्या कोण्या संप्रदायाचं वेगळं माझं पूजन न करता याला एकच कॉमन नाव राहील, वारकरी, जो वारी करणारा वारकरी संप्रदाय, याच्यामध्ये एक छत्राखाली तुम्ही राहता. याला दुसरं नाव दिले त्याने भागवत संप्रदाय. इष्टदेव पांडुरंग असणारे, त्या इष्टदेवाला प्राप्त करण्याचा मार्ग आहे रामकृष्ण हरी. कशाचा कोणती पद्धत दिलेली, अभंग च्या माध्यमातून भजन पूजन करण्याच्या माध्यमातून सांगितलेले. त्याच्यानंतर एकत्र येऊन भजन करा, आणि कंठीमाळा धारण करा, अष्टगंध बुक्का लावा आणि त्याच्यानंतर वैष्णव परिधान केल्यानंतर भजन कसं करायचं, टाळ मृदुंग चिपळ्या विना, विना आणि टाळ मृदुंग याच्या दोन का दिलं? विना हा व्यक्तिगत साधना करण्यासाठी दिलेला आहे, म्हणून रामकृष्णारी रामकृष्णारी विण्यावर. आणि जेव्हा तुम्ही कॉमन भजन करताना एकत्र, त्याच्यामध्ये तुमचा मृदंग आणि टाळ्याच्या याच्यामध्ये हार्मोनियमच्या याच्यामध्ये तुम्ही कॉमन करू शकता. म्हणजे व्यक्तिगत साधण्यासाठी पण दिलेलं आहे आणि कॉमन आपलं पब्लिक साठी सुद्धा दिली, हे साधना त्याने दिली. आणि त्यानंतर दिल्यानंतर आराध्य देव पांडुरंगाकडे जाण्यासाठी सगळ्यांनी एकत्र जी काही पद्धत आहे ती चालू केली. आणि केल्यानंतर ही दिंडी अतिशय सूत्रबद्ध आणि योजनाबद्ध करण्यासाठी ज्या दिंडीच्या पुढे रथाच्या पुढे 27 दिंड्या पुढे असतात आणि त्याच्यानंतर रथाच्या मागे 103 दिंड्या चालतात. आता त्या दिंड्यांची जी काही आहे ते 500, 400 ते 500, 550च्या आसपास त्यांना ते दिले जात आहे. आणि यांचं सूत्रबद्ध वारकरी शिक्षण आपलं संप्रदायाचे जे मंडळ आहे त्याच्यामध्ये ते नंबर देतात, त्याच नंबरनुसार ते सगळे चालतात. आणि ते चालत असताना याच्यामध्ये हा क्रम चालतो. आणि 1934 साली न्यायालयाने त्याच्यामध्ये बराच काही वादविवाद झाला होता. 1934 साली न्यायालयाने न्याय दिला की बुवा ह्या सिस्टमॅटिक सगळेजण चालतील, मागे पुढे कोणी होणार नाही, वाद होणार नाही. आणि याचा फड त्याचा फड माझा फड हा फड बाजूला ठेवा आणि ह्या सिस्टमॅटिक. त्याच्यानंतर 1972 साली थोडासा बदल करण्यात आला लोकांच्या सांगण्यावरून, पण या न्यायालयाने त्यात जास्त ऐकलं नाही. आणि मग ही दिंडी चालल्यानंतर पुढे त्याच्यामध्ये त्या दिंडीमध्ये काय काय असलं पाहिजे काय काय नाही दिलं त्याची नियमावली त्यावेळेस झाली. ते म्हणले की तुळशी स्त्रिया मावल्या वाहू शकतात, विना टाळ मृदुंग चिपळ्या वाद्य, वैष्णवासाठी ड्रेस कोड दिला, सलवार धोती कुर्ता, स्त्रियांसाठी साडी आणि मस्तकी अष्टगंध बुका आणि वृद्ध पुंडरक लावून तुम्ही भगवंताच्या आणि संताच्या नामस्मरण करत तुम्ही जाऊ शकतात. आणि हे गेल्यानंतर अशा प्रकारे हे दिंडीचं चालतंय. आणि केल्यानंतर अष्टगंध बुका का लावला जातो तर त्याचं मागचं दोन कारण सांगतात. एक तर अष्टगंध हे रुक्मिणीचं प्रतीक आहे आणि बुका हे पांडुरंगाचं प्रतीक आहे. जेव्हा तुम्ही अष्टगंध बुका पाहतान तर त्यावेळेस जसं तुम्ही त्याला पाहतान तसं तुम्हाला पांडुरंगाचं स्मरण झालं पाहिजे, म्हणून अष्टगंध बुका त्यासाठी लावल्या जाते. आणि त्या अष्टगंध मागे केसरी जो कलर असतो सेंद्रिय, त्याच्या मागचे दोन, एक वैराग्याचं प्रतीक आहे आणि वैराग्य केल्यानंतर सेवा केली पाहिजे हा त्याचा मागचा. कोणासाठी? जो बुका आहे ना, बुका कोण पांडुरंगासाठी केलं पाहिजे, म्हणून अष्टगंध बुका लावला जातो. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये काय लावतो कशासाठी लावू माहित नाही, म्हणून एक तर कोणी बुकाच लावतं, कोणी कोणी अष्टगंध लावतं, नाही तर दोघांनी मिळून लावलं पाहिजे किंवा ऊर्ध्व पुंडरक लावलं पाहिजे. ज्या विधवा स्त्रिया असतात त्या बुका का लावतात? कारण की आमचा पती गेलेला आहे, आता आमचे पती पांडुरंग म्हणून काळा बुका लावला जातो.
हा आपल्या ग्रंथकाराने अतिशय डिटेल्स मध्ये ह्या गोष्टीचं वर्णन केलेले आहे. आणि मग केल्यानंतर ह्या दिंडीचं येते तर वारकरी प्रत्येक जण जातो आणि त्याच्या चिंतन मनन करून त्या भगवंत आणि शेवटी गेल्यानंतर वाखरीला पोहोचतो. पोहोचल्यानंतर मला आठवत आहे, माझे वडील पहिल्यांदा मला दिंडीला घेऊन गेले, आपलं वारीला घेऊन गेले. गेल्यानंतर मी दिंडीला नाही गेलो, डायरेक्ट आषाढीला माझे वडील जातात दरवर्षी, अजून बी गुडघ्याचा दुखत असले तरी जातात, ऐकत नाही. ते एक वर्षी मला 2004 का 5 आठवत आहे, मला घेऊन गेले आणि दर्शनाला गोपाळपुराच्या पुढे लाईनला उभा राहिले. मला वाटलं होईन एक दिवसात, आता वडील येतं काय दरवर्षी येतात. तुम्हाला विश्वास येणार नाही की 33 का 34 तास निसं उभा राहिलो होतो. खडून खाली खडून टोचायचे, वरतून पाऊस पडायचा आणि वडील दोनच गोष्टी खाऊ घालायचे, एक तर चहा नाही तर फुटाणे. पोटभर जेवणच नाही आणि झोप भयंकर. त्याच्यात पोलीसवाले काही हलवू देईनात, लगीला गेलं तर फटके द्यायचे. आणि जसं जसं पांडुरंगाकडे जातो, जसं त्या म्हणा ना ज्ञानेश्वर माऊलीचा महल आहे, आपलं हे भवन आहे, त्याच्यामध्ये शिरलं तर नकोच झालं. तर वडिलांना म्हटलं आता मला जायचं नाही. आणि जसं जसं पांडुरंग आता याच्या पुढे कधी येणार नाही तुझ्याकडे, कारण की एवढे पाय लाल झाले होते आणि झोप नव्हती, खाणं नव्हतं. आणि म्हणलं आता कधी पंढरपूरला चुकून येणार नाही मी याच्या पुढे. आणि वडिलांना म्हटलं अजिबात पुढच्या वेळेस आणायचं नाही मला. नाही म्हणले आता माझ्यानंतर तुला चालवायचंय म्हणून तुला आणलं होतं. पण पांडुरंगाला मला काय माहित, पांडुरंग एकदमच मला सगळं ओढून घेतील तिथं. <laughs> तर सांगायचा मुद्दा काय, आणि गेल्यानंतर मला एक गोष्ट आठवली की एवढे तास उभा राहिल्यानंतर पांडुरंगासमोर दर्शन किती झालं माहितीये? भगवंताचं दर्शन घेऊ सुद्धा देत नाहीत की ते जसं लाईट फ्लॅश होते ना, बाहेर ढकल्या जाते. पण ते दर्शन घेतल्यानंतर जे तोंडावरलं लोकांच्या जे आनंद पाहिला होता ना, त्या त्रिभुवनाचा दुसरा आनंद कुठं नाही पाहिला. मग देवाच्या द्वारी उबक्षणे भरी तेने मुक्तिचारी साधविल्या, आणि ते सुख भेटते. म्हणून पंढरपूरला गेलात ना, सुविधा नाहीत, आनंद आहे. तुमच्या घरी सुविधा आहेत पण आनंद नाहीये, त्याची अनुभूती तुम्हाला भेटते. म्हणून ह्या वारीला आपण जीवनातून एकदा गेलं पाहिजे. लोक म्हणतात मी गेलो नाही तर काय, अरे जा. तर ह्या वारीचं तुम्ही हे करा, ठीक आहे. Hare Krishna.